Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे डे थ्री इन पुणे. काय मी बोलायला लागली की हिला बोलायचं असतं. तर येस, आता आमचं झालेलं आहे ब्रेकफास्ट आणि आता वाजले आहेत दोन. आता प्रणवचं ऑफिस पण झालेलं आहे. आज प्रणव लवकर उठला आणि लव लवकर उठला आणि फटाफट त्यांनी आपल्या ऑफिसचे कामंसुद्धा केले आहेत. आणि आता आम्ही जातोय बाहेर, वाकडला नवीन मॉल आहे तिथे जातोय आणि अजून एक दोन ठिकाणी जायचं आहे आम्हाला. तर आम्ही कुठे कुठे जाऊ हे ते तुमच्याबरोबर आम्ही शेअर करूच. तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. आणि सध्या रूममध्ये मेस बघा.
चला.
चालायचं, चल. प्रणव, ही आतापर्यंत किती शांत होती पण हा फोन स्टार्ट झाला लगेच फोन काढला की बोलणं सुरू.
हो, ये.
चल. येस.
नाही घ्यायचा ना हिचा कम्फर्टेबल शूज.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, खूप लाड येतो डॅडीचा.
डॅडी से डॅडी.
तो आंघोळ करायला गेला होता ना तिथे, तो दिसला नाही मला.
हा.
आणि मम्मा डॅडा, मम्मा डॅडा.
हम्म. मी पार्किंग मध्ये पण गाडी आणायला जातो तेव्हा ती आल्यावर किती हॅपी होऊन जाते.
हां, हो हो, हॅपी. हां, हो हो, क्लिप्स लावले आहेत मी, ते काढायचे नाही, असू दे. छान दिसत आहे तू. हां
अरे, लाईट गेली वाटते.
चल, ऐन वेळेवर लाईट गेली, बरं झालं.
चलायचं.
फर्स्ट फ्लोअर आहे.
हा, पकड.
चल,
ये.
गरम होते.
पकडेल. हे शूज माझे आहे.
ओ मम्मा घे ना, ये ना मग. तर आता आम्ही निघालो आणि बाहेर जरा गरम आहे, म्हणजे म्हणजे दोन दिवस एवढं गरम नव्हतं पण आज आहे गरम आहे.
नव्हतं आज आहे.
तर आता आम्ही सगळ्यात आधी बाणेरला जातोय, तिथे झुडिओमध्ये जाऊ, बघू काही नवीन कलेक्शन आहे का जियानासाठी. आणि मग आम्ही जियानासाठी तिथनं काही कपडे घेऊ आणि मग तिथून आम्ही जाऊ वाकडला मिलेनियम मॉल, आम्ही फर्स्ट टाइमच जाऊ because ते आताच नवीन नवीन स्टार्ट झालंय ना तो मॉल,
हो, मिलेनियम आपण जेव्हा होतो तेव्हा त्यांचं कन्स्ट्रक्शन चालू आहे.
कन्स्ट्रक्शन सुरू होतं. हां, तर तिथे जाऊ आणि बघू, थोडा टाइम स्पेंड करू तिघही जण, because प्रणवचं ऑफिस झालं आणि इथून पुढचे दोन दिवस प्रणव फ्री आहे. तर आम्हाला आता वॅकेशन वॅकेशन वाटतील. काय काय हां, बरं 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 बरं. काय काय झालं आता? काय हवंय तुला?
ते पिन नाही काढायची बा.
आ ते नाही, तू ब्युटिफुल दिसत. अच्छा, ती दिसत नाही का? बरं, दिसत आता दिसत आहे ना? येस. आणि जियाना खूप कॉपरेटिव्ह आहे. <laughs> तरी पण सोबत शॉपिंग वगैरे करायची आहे तर ते सगळं नाही होत. जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही निघालो बाहेर, आम्ही गेलो, पण सगळं अवेलेबल होतं, पण हिला हातात घेऊन आणि वॉक करून जाणं ते बिलकुल पॉसिबल नव्हतं, because आमचं चार ते पाच किलोमीटरचा फेरा झाला तिथे, आम्हाला शॉपच सापडत नव्हतं सगळ्यात मेन तर. आणि मग भेटलं तर आमची एनर्जी डाऊन झाली होती, म्हणून मग आम्ही काहीच घेतलं नाही. जियानासाठीच फक्त कपडे घेतले आणि आम्ही मग परत घरी आलो. पण येस, कालचं डिनर खूप छान होतं, तर चांगलं वाटलं. पण तेच आहे की इला पकडून पकडूनच आम्ही सगळ्यात जास्त दमतो. तर आणि तिथे स्ट्रोलर घेऊन जाणं हे पण पॉसिबल नव्हतं, म्हणून तर बघू आज तर स्ट्रोलर काढूच आपण हिचं. <laughs>
हो, काढून.
चालेल. येस, तर पुणे कसं वाटलं पुणे? <laughs>
पुणे छान आहे म्हणजे.
नाही नाही, दोन वर्षानंतर आला म्हणून विचारते, तर तुला तर आवडतेच रे पुणे.
हा हा आहे, भरपूर काही चेंजेस आहेत तेव्हापेक्षा.
हा.
तेव्हा एवढा क्राऊड नव्हता जेव्हा आम्ही राहायला आलो होतो, कारण तेव्हा कोविड जस्ट ओव्हर झालेला होता.
हम्म हम्म
आणि आता काही भरपूर डेव्हलपमेंट, मेट्रो आणि या सगळ्या गोष्टी आहे. बट नागपूर पण त्याच लेवलवर डेव्हलप होत आहे. तर मला
एक्झॅक्टली. तर ह्यावेळेस ना तो जो तो चेंज नाही जाणवत आहे, जो आम्हाला नेहमी जाणवायचा ना की नागपूरवरून पुणे वेगळं वाटायचं, पण ह्यावेळेस बिलकुल असं वाटत नाही. असं वाटत आहे की अरे आपण अशीच लाईफ आणि असंच असंच ग्रोथ पण नागपूरला अशीच आहे, जसं इथे डेव्हलप होते तसं सेम नागपूर पण डेव्हलप होते. तर तो चेंज आम्हाला बिलकुल जाणवला जाणवला नाही ह्यावेळेस. तर येस, तर उद्या आम्ही जाणार आहे वेगळ्या डेस्टिनेशनवर. उद्या आम्ही इथनं परत चेकआउट करू मॉर्निंगला आणि आम्ही जाऊ दुसऱ्या डेस्टिनेशनवर. तर ते कुठे हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल आणि आम्ही तिथे का बरं जातोय हे पण तुम्हाला उद्याच्याच व्लॉगमध्ये कळेल.
मी पोहोचलोय आता बाणेरला आणि जियाना झोपली आहे दूध पिऊन. चल
आम्ही आलोय झुडिओमध्ये आणि इथे कलेक्शन वेगळं दिसत आहे. जे म्हणजे आम्ही जे नागपूरला बघितलं ते कलेक्शन वेगळं आहे आणि इथलं कलेक्शन वेगळं आहे.
तर बघू दीपालीला काय आवडतंय.
नाही, मला नाही, जियानासाठीच घ्यायचे. आणि तू बघून घेशील ना?
ठीक. हम्म जियाना
लगेच उठली पण.
जे ना काय बघत आहे मम्मा तुझ्यासाठी? हा
ती कंटाळली होती माहिती आहे तिथे बसून.
हो, ठेवून देऊ हे? ठेवून देऊ. तू कुठे बसते? हे आतमध्ये ठेवून देऊ.
तुला कुठे बसायचंय? तुला बापरे, सगळं कळतं. येस सर, आमची शॉपिंग झालेली आहे आणि आज सगळं जियानाचं सामान आहे. फक्त जियानाची शॉपिंग. हा प्रणव, असू दे ना, ठेवते ना, ते फोल्ड केलं. हम्म असू दे, ए असू दे तू. तर आता झाली आहे शॉपिंग. बरं झालं ते पार्सल सगळे रिटर्न गेले. खूप सुंदर कलेक्शन होतं इथे आणि खूप छान ड्रेसेस मिळाले जियानासाठी.
येस,
तर आमची शॉपिंग झालेली आहे जियानाची आणि आता आम्ही जातो आहे जेवण करायला because भूक लागलेली आहे. बघू काहीतरी, प्रणवला खायची आहे बिर्याणी. तर बघू, पण त्याचं नावच नाही आठवते पण मला.
हे काय आमची फेवरेट बिर्याणी. आम्ही जेव्हा तिथे गेल्यावर आठवलं.
आठ हो, लोकेशन माहिती आहे पण आम्हाला शॉपचं नाव नाही आठवत आहे.
लोकेशन माहिती आहे आम्हाला.
तर येस, आम्ही जाऊन बिर्याणी खाऊ आणि मग परत मॉलमध्ये जाऊ तिथनं.
येस,
तर येस, पण ही एक गोष्ट आहे की पुण्याला कलेक्शन खूप वेगळं असते ॲज कम्पेअर टू नागपूर, <laughs> है ना?
हा राईट. येस,
म्हणजे झुडिओमध्ये जे कलेक्शन होतं इथे ते त्याचं वन पर्सेंट पण कलेक्शन नाही आहे नागपूरला. तर येस, कलेक्शन छान होतं. भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे मी, इवन आताची आणि इथून पुढचे जे सहा महिन्याची ती पण केलेली आहे. उद्योग सुरू झाले.
पुढून एक्झिट आहे का दीपाली?
नाही माहिती मला. एम एच थर्टी वन त्यांना विचार ना काकांना. काय तू ड्राईव्ह करते? प्रणव गेले आणि ही गेली लगेच तिकडे. हम्म नाही. हळू हळू खायचं, एक एक खायचं ना. आणि ही बघ कशी कशी पळायला लागली मग. का बरं बस ना आता.
ते नाही का ग, आपण बघितलं तेच आहे हे. इकडनं शिफ्ट झालं.
अरे बापरे, तू पण वडापाव खाणार आहे?
हो, मला आता ऑप्शन नाही आहे. घे.
म्हटलं बरं ना.
खूप जवळून माझी गाडी निघाली ना, पप्पी घेऊन. अरे पार्किंग नाही आहे व्यवस्थित. कुठे ताई? इकडे
इकडे सांगायला आहेत ना पण सगळे दादा.
कुठे बोल.
<laughs> वर वर वर. अरे इकडे इकडे बोलले ते.
मिलेनियम मॉलला आम्ही पोहोचलेलो आहे आणि कोणीच नाही मॉलमध्ये, शांत.
लोकच नाही दिसत आहे.
हा येस, खूप क्राऊडेड झालाय आपलं नागपूर.
आपण नागपूरला जास्त बघतो का?
वॉशरूम. तर आम्ही मिलेनियम मॉल इथे पोहोचलेलो आहे. थोडा मॉल एक्सप्लोअर करू, काही नवीन स्टोअर्स असेल तर आम्ही तिथे व्हिजिट करू आणि काही आवडलं तर नक्कीच घेऊ. आणि त्या अगोदर आम्हाला फूड कोर्टवर पण जायचं आहे, कारण आमचं जेवण झालेलं नाही आहे. एक एक वडापाव आम्ही खाल्लेला आहे. तर let's see. Kailash पर्वत आहे दीपाली. तर इथनं आम्ही ऑर्डर केला आहे शेजवान फ्राईड राईस आणि इथनं केला आहे डोसा. काय काय करत आहे तू?
जियाना डोसा खाणार?
तुझ्यासाठी घेतला बेटा हा.
<laughs> तिला सॉफ्ट वाला खाऊ घाल. Yummy Ziana.
Never ending shopping, shopping shopping only shopping.
मला सांगते हा बघ. ए जियाना, हात नको लावू ना. ही कशी वाटते?
तू फिर गोल गोल दीपाली. <laughs> सुंदर.
दीपाली, आता गेम आहे, नको नको. तर आम्ही आलोय आता स्टार बाजार.
ग्रोसरी कशाला घेऊन जाऊ, आपल्या नागपूरला मिळते ना. येस, आणि इथे खूप मोठी लाईन लागलेली आहे. हॅलो प्रणव, काय बोलला तो दादा तुला?
विराट कोहली सारखा दिसतो म्हणे.
<laughs>
म्हटलं thank you. असे भरपूर मी यायचे अगोदर, पण आता <laughs>
तू तिथे हसला ना, मला तेव्हाच डाऊट आला, म्हणजे त्यांनी नक्कीच तुला असं विचारलं असेल. येस, आमची झाली आहे शॉपिंग आणि सगळ्यात जास्त वेळ आमचा त्या मिलेनियम मॉलमध्ये गेला. मोठा आहे ते मॉल खूप जास्त, तर तिथे आणि त्या जियाना दोनदा झोपली, दोनदा उठली, <laughs> त्याच्यामुळे जरा जास्त गोंधळ झाला. तर
स्टोर्स खरंच खूप छान आहेत आणि त्यासोबतच जे ब्रँड्स आहे तिथे व्हेरायटी पण भरपूर आहे.
हां, ब्रँड्स
जियाना, सॉरी, तिथे व्हेरायटी पण भरपूर आहे. जे ऑप्शन्स नागपूरच्या मॉल्समध्ये अवेलेबल नाही आहे ते आम्हाला इथे भेटले आणि जियानासाठी आम्ही भरपूर घेतले.
जियाना सगळ्यात जास्त शॉपिंग म्हणजे जियानाची झाली आहे. येस, तर आता चाललोय आम्ही जोविनला भेटायला आणि जोविन म्हणजे रेणूचा मुलगा, आम्ही त्यांना भेटायला चाललोय आता. तर
तर आम्ही आलेलो आहे आता दीपालीच्या मैत्रिणीला भेटायला, रेणुबाई आणि जयेश भाऊ. चला, बी विंग.
पडल्या ना क्लिप्सच नाही आहेत आता. आता कच्चे पडून गेलं.
लिफ्ट मध्ये रूम फ्रेशनेस, वा, एन्जॉय करत आहे ते.
हो हो, डॅडी डॅडी तर कुठेही शोधतो आपलं रूम फ्रेशनर.
सुगंध नाईन झिरो सिक्स.
हा हा हा, जोविन हा.
अरे जोवी,
मी किती वेळच्या आवरतच आहे, आवरतच आहे. अरे मासी येत आहे, थांब.
तो का
हॅलो हॅलो
हॅलो म्हणते का बाबा? हॅलो, तू ओळखलं मला?
हाय जियाना, कशी आहेस ना तू? ये मासीकडे. अरे वा.
आता मी मोठी झाली मावशी.
Hi, how are you baby?
hi, तू ओळखलं मला?
हो, से हाय.
कसं तू आला होता का माझ्याकडे?
कोणाचा फोन वाजवत आहे का दीपाली? बघ.
या या, welcome.
या, thank you. आपले
शेफ मटण आणायला गेले.
नाही, तू कशी ग?
मी काहीच नाही तू.
येस मॅडम, करते पाहुणचार.
अरे बापरे.
हा ना, All the way from Nagpur.
हम्म.
आमचं तसंही मटण बाकीच होतं <laughs> रेणूच्या हाताचं, हो ना.
तुमच्यासाठी स्पेशल. हम्म.
व्ह्युअर्सला दाखवशील नको, ऑफेंडेड फील करते.
काय काय?
नॉन.
हा बरोबर, म्हणजे बनलेलं दाखवू आपण.
हा नाही, खूप एनर्जी आहे बाबा तुमच्यात.
Thank you so much.
तरी सुंदर मटन रेणू आणि जयेशने बनवलेलं आहे. Thank you so much. Demand होती खूप वर्षापासून, ती फुलफिल झाली आमची आज. Thank you Renu, thank you Jayesh. आणि जियानानी इथे केला आमचा गेम. <laughs> झालंच नाही जेवण जियाना? <laughs>
एक एक घरात नेऊन ठेव.
बापरे.
म्हटलं ना पूर्ण त्यांनी पसारा नाही.
चला तर आता वाजलेले आहे रात्रीचे बारा वाजून पाच मिनिट.
बारा.
दोघही जण आम्ही एका गोष्टीमध्ये गुंतलेलो होतो. पाच मिनिटानंतर माहीत पडलं की आमची अॅनिव्हर्सरी आहे.
आणि गुंतलो कशी तू ते सांग ना.
आईस्क्रीम खाण्यामध्ये गुंतलो होतो आम्ही.
आम्ही दोघे आमची आम्ही जण बस ना बाळा तू एक मिनिट. आम्ही दोघे जण आईस्क्रीम खात होतो आणि
<laughs>
पाच मिनिटं चार मिनिटांतर फोन बघितला.
जियानाने पण आठवण नाही करू दिली. चला,
Happy anniversary.
Happy anniversary,
हे चार वर्ष इतक्या लवकर गेले, माझ्या आयुष्याचे एकदम स्पीड मध्ये इयर गेले हे. Happy happy daddy, thank you.
happy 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 happy.
मला पण हॅपी हॅपी म्हण ना. Thank you.
तर अमेझिंग चार वर्ष होते, भरपूर काही गोष्टी नवीन नवीन बघितल्या केल्या, अप्स अँड डाऊन्स आले, पण हा जो माझा साथीदार आहे हा नेहमी माझ्यासोबत उभा होता. Thank you so much for everything. आणि असेच चाळीस वर्ष असेच भरपूर आमचा सोबत आमचा टाइम स्पेंड होईल आणि हे असं टिल्लू आमच्यासोबत मोठं होईल.
केस तोडले तू माझे.
चला तर आज आहे ॲनिव्हर्सरी स्पेशल डे आणि बघू आम्ही हा पुढे आता कसा सेलिब्रेट करतो.
वाजले रात्रीचे बारा वाजून पाच मिनिटं आणि आम्ही दोघे जण आईस्क्रीम खात होतो. आमचं लक्षही नाही की बारा वाजले म्हणून, आम्ही आमच्याच धुंदीत होतो. तर येस, आज आमची अॅनिव्हर्सरी आणि आज आमच्या लग्नांना चार लग्नाला चार वर्ष कंप्लीट झालेले आहे. आणि हे चार वर्ष माझ्या आयुष्यातले, म्हणजे इथून जेवढे पण इयर्स जे होते त्याच्यातले हे जे फोर इयर्स जे होते ना, ते लाईफचे माझे एकदम असे स्पीडमध्ये गेलेले.
चुटकी हो गए.
खरंच एकदम स्मूथ, एकदम म्हणजे काय सांगू, काय बोलू, शब्द नाही माझ्याकडे. मी फुल टू एन्जॉय केलं फोर इयर्स माझ्या <laughs> लाईफमध्ये आणि भरपूर काही शिकायला मिळालं, भरपूर प्रेम मिळालं तुझ्यापासून मला. <laughs> So thank you so much आणि happy anniversary. Thank you so much for being you. तू जसा ना, तुझ्यासारखा नवरा जर मी माझ्या आईवडिलांनी म्हण की मी म्हण कितीही शोधला असता ना तरी <laughs> नसतो सापडला. आणि मी प्रणवला नेहमी म्हणते, नेहमीच म्हणते मी प्रणवला की मी खूप लकी आहे की मला तुझ्यासारखा पार्टनर मिळाला. लाईफमध्ये सिच्युएशन कशी पण असू दे, पण हा व्यक्ती नेहमी म्हणजे यांनी सगळ्यांच्या वर मला चूज केला. आणि एका रिलेशनशिपला बिल्ड करायसाठी हे खूप महत्वाचं आहे की नवऱ्यानी तेवढंच समजून घेणं आणि कोणाचं न ऐकून माझ्यासोबत म्हणजे आपल्या वाईफ सोबत उभं राहणं, जे प्रणवनी केलेलं आहे ते. तू आयडियल फादर तर आहेच, पण तू एक बेस्ट हजबंड आहे. So thank you so much once again.
Thank you so much and happy anniversary to you.
Thank you. आईला पण, हिला पण, हिला पण.
चला तर अमेझिंग आम्ही टाइम स्पेंड केलेला आहे आतापर्यंत. प्रत्येक इव्हेंट आम्ही सेलिब्रेट केलेला आहे, ॲनिव्हर्सरी, बर्थडे आणि येस, ही परत चौथी ॲनिव्हर्सरी स्पेशल आहे. तर करू आम्ही पुढे सेलिब्रेट अजून.
बघते ना बाळा, मी बघते ना.
चला तर ॲनिव्हर्सरी आहे, दीपाली आणि माझा दिवस आहे आजचा, तर आम्ही भरपूर एन्जॉय करणार आहोत पुढे.
हो, डॅडी बोलत.
तुम्ही या व्लॉगला असंच कंटिन्यू करा, असंच प्रेम देत राहा.
नाही, आजचा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.